नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री पंचमूर्ती देवालयम चॅरिटेबल ट्रस्ट, जुना विडी घरकुल, सोलापूर. जुना विडी घरकुल येथे पंचमूर्ती देवालयम नवरात्र उत्सव समितीचा नूतन पदाधिकार ट्रस्टचे अध्यक्ष अरुण कोटा व सचिव अमृतदत्त चिनी यांच्या मार्गदर्शनाखाली निवड करण्यात आले आहे. अध्यक्ष योगेश अंदे, उपाध्यक्ष आनंद गोने, सेक्रेटरी दीपक बोलाबत्तीन, सहसेक्रेटरी गोविंद बोद्दुल, खजिनदार सागर बोलाबत्तीन, सहखजिनदार अरिन अरुण बिनगुंडी, कार्याध्यक्ष अमर आरकाल, आरती प्रमुख रुपेश सरवदे, पूजा प्रमुख शंकर दंडवल, मुकुंद कैंची, गणेश बोद्दुल, पवन नादरगी.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी JAY NAGRI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.